चाळीस, एक्केचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस.
किती झाले रे?
दादा पंचेचाळीस झाले. आता काय फक्त पाचच मारायचे. Fifty final. हा पाय आपला लुकडा पैलवान. हा
मग पन्नास कम्प्लीट. नाद नाही करायचं.
हो
हा.
भाई बस झाले आता, डंबेच घ्या.
बर बर. जरा रे जरा.
भाई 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 भाई
ते कसं वाटतं?
भाई
कसं वाटतं?
नाद नाही करायचं बाईचा. डबल सपोर्ट, डबल सपोर्ट आहे ना बाईला.
कसा आहे आपला भाई?
उचल उचल उचल.
भाई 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 हळू हळू भाई, हळू हळू.
कसं वाटतं?
गार वाटतं. भाई भाई हा भाई नात नाही राहिलं का भाई? भाई
गोळ्या घालणे बरं का, मला डॉन म्हणते डॉन.
भाई चुकलं भाई
गोळ्या घाल.
भाई भाई याला आहे ना लेमन गोळ्या घाला. आपल्याला स्टॉक आहे. घाल याला, याला गोळ्याच घाला घाला घाला.
भाई
गोळ्या
भाई
गोळ्या घाल.
नाही नाही गोळ्या नका ना, मी खाल्ल्या मग अशी नका गोळ्या. हो भाई दोन लोक आले तिकडं, तुम्ही उठा भाई, तुम्ही उठा.
बसा.
बाई कुठं आहे?
बाई आहेत ना आतमध्ये, बोलवायचं.
बोलो.
नमस्ते बाई.
नमस्ते. बोला.
भाई, आपल्याला ताब्याला जायचंय.
ताबा म्हणजे काय रे?
ताबा मला नाही माहिती, असं काहीतरी.
करू आपण ताबा,
बर, मग अं, कधी करायचा?
महिन्याने करू.
एक महिन्यानी? अरे याला ताबा बिबा कळतो का नाही?
याला कुणी बाई केलं?
भाई सॉक्स तर उलटच घातलाय.
अरे ती आजकालची फॅशन आहे, तुला कळत का?
हा हा, सॉरी सॉरी,
आज दुसरं काही काम असलं तर सांगा, ते पण करू.
करता ना?
हा.
एक सुपारी आहे, सुपारी.
खरे गाड्या ना बरं आहे, बरोबर आहे.
हा करू ना.
करणार बरं.
भाई भाई हो का?
बाई बाई रे.
मग अं, किती पैसे घेतात बाई?
बाईच्या मनात आहे.
सात लाख, सात लाख सांग.
सात लाख.
बाई सात लाख म्हणतो. एक काम करा बाई, आतमधून घेऊन जा. हा मग एक काम करा बाई, आतमध्ये जा, हा डील करा आणि या मग लवकर बाहेर. हा बरोबर ना? या आतमध्ये जा बाई, बाईला आत पण घेऊन जा. हा चल या बाई कॉल. हा मी त्यांची डील होईल मस्त होईल.
भाई, डील फिक्स ना मग एकदम?
हा.
आत्ता देऊ का मागून देऊ?
मागून
मागून देऊ का?
आत्ता आहे का?
आहे ना द्यायला.
द्या मग. आयो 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 बाबू आयो बाबू आयो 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 आयो.
अयो, काय चालू त्याची मीटिंग मीटिंग चालू मीटिंग.
डील फिक्स झाले.
चर्चा चर्चा चालू चर्चा. हा भाई, बायको ओरडतोय.
पैसे द्यायचे नाही पहिला.
हा भाई, भाई तुडावला काय? हा?
नाही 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 बाईला
आमचा भाई तोडी काय तुम्ही? हा
I, I, I,
भाई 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 काय आलं?
काय भाई, बिल फिक्स ना आपले?
हा
I, fix
हा आवाज काय येत होता?
डील फिक्स केली.
हो काय आलं भाई? हा
डील फिक्स झाली.
बिल फिक्स झाली?
हा,
आवाज काय होता ह्यो?
ते डील फिक्सच झाली केली.
बिल फिक्सचा आवाज होता ह्यो?
हम्म हा, फिक्स झाली.
झाली ना मग? बर बर बर
तुम्ही चला बाहेर, येतो भाई घेऊन बाहेर मी.
हा
बर बर थांबतो आम्ही बाहेर. हा
हा, थांबा ना बाई.
चला भाई.
काय झालं भाई?
अरे डील फिक्स झाली ना.
झाली?
हा,
भाई जरा येतो आम्ही.
बरं बरं चालतंय.
हा भेटू.
हा चालतंय चालतंय. बरं बरं.
हा ठीक आहे, येतो भाई. डील फिक्स ना भाई? ठीक.
भाई राका भाईची गाडी आली.
कुठे आहे राखाबाई?
हे बघ तिकडं.
कुठे आहे राखाबाई?
राखा.
काय भाई?
काय भाई, कसं काय चाललं?
काही नाही, आत्ताच दोन डील फिक्स करून आलोय. तुमच्या डीलचं काय झालं?
आमचं डील झालं.
ओके झालंय ना?
हा.
आयला आमच्या डीलचं लय चर्चा झाली काय.
चला, जाता जाता एक डील करून जाऊ. तुझा घोडा कुठं आहे रे?
धुवायला टाकला.
आईला याला एक कोणी बाई केलंय काय माहिती.
मी डॉन बनलोय.
हा, मी येऊ भाई.
तुम्ही काय कामाचे?
काय भाई, तुम्ही आम्हाला कामात दिलं नाही काही.
आज पुढच्या वेळेस तुम्हाला डील देतो, तुम्ही करून पहा काय होतं.
चला रे, नका या तात्या डॉनच्या नादी लागू, चला.
हा, मला म्हणतो काय, आम्ही काय कामाचे नाही काय, डॉन म्हणजे डॉन.
I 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 रे डॉनची काही किंमत नाही रे. I I I I डॉनची काही किंमत नाही रे, लय लागलं रे. I I I I.